ज्याला बहीण नाही ना त्याच्या जीवनामध्ये फार मोठं काही असं सुखाचं वारं राहत नाही. बहीण म्हणजे आई गेल्याच्या नंतर आई आहे. इथं जितक्या बहिणी बसल्या आहेत ना, जर तुम्हाला भाऊ असेल ना तुम्ही फार भाग्यवान आहे. आणि इथं बसलेले माणसं जर तुम्हाला बहीण असेल ना तर तुम्ही फार भाग्यवान आहे. भावाची किंमत बाप मेल्यावर आणि बहिणीची किंमत आई मेल्यावर कळते. ज्याने बहिणीचा आशीर्वाद घेतला ना, तुम्ही हातात माती घ्या, सोनं होणार. आणि बहिणीला भावाकडनं फार काही अपेक्षा नाही आहेत, फार काही अपेक्षा नाही. आता मागे रक्षाबंधन झाली आहे की नाही? आखजी दिवाळीला आपल्या बहिणीला आपल्या घरी आणा, 10-15 रुपयाचं तिला उटणं सांगा आणि दिवाळीच्या दिवशी सकाळी सकाळी झोपेतून उठा आणि अक्काला म्हणा, अक्का माझी पाठ घासून दे का. तुमच्या बहिणीच्या हातामध्ये उटणं द्या, तुमच्या बहिणीला पाठ घासायला लावा आणि तुमच्या बहिणीशी दोन शब्द बोला. तुमची बहीण पाठ घासता घासता रडेल, दादा काळजी घेत जा रे, अण्णा होते ना तेव्हा मी फार वेळा तुझ्या घरी यायची, पण अण्णा गेल्यापासून माझं काही जमत नाही, कारण मी जेव्हा बी तुमच्या घरी आली तेव्हा तुमच्यामध्ये भांडणं होता आणि माझ्या भावाच्या संसाराला आग लागू नये म्हणून कोणताही सण असू दे मी माझ्या गावातच मनवते. भावाचा विचार करते ती बहीण असते. ती उटणं लावेल तुम्हाला. तुमच्या बायकोचं तिथं जमणार नसेल तिला मुक्कामाला ठेवू नका, तिला 11 वाजेला गोडधोड जेवण करा, तिला गाडीवर बसवा, साडीच्या दुकानात घेऊन जा, 1000-500 रुपयाची साडी घ्या. तुम्हाला जर भाचे भाचे असतील 500-500 रुपयाचे कपडे त्यांनाही घ्या. तुमची बहीण ती साडी घालणार, तुमचे भाचे भाची ते कपडे घालणार, तुमच्या समोर ते तयार होणार, त्यांना बसस्टँडवर सोडा. तुमची बहीण घराच्या बाहेर येणार, दोघे हात वर करणार, त्या साडीकडे बघून तिच्या लेकरांकडे बघून माझ्या भावाचं कल्याण हो असा मनातल्या मनात आशीर्वाद देणार. त्या बहिणीला बसस्टँडवरती सोडा, तुमची बहीण निघून जाणार. बहीण घरी गेल्याच्या नंतर संध्याकाळी शेजारच्या पाजारच्या बहिणींना सांगणार, माझ्या भावाने साडी घेतली बरं, तुम्ही 1000 रुपयाची घ्या, 4000ची सांगेल ती बहीण आहे, ती भावाची हलकी होऊ देणार नाही. तुमचा भाचा भाची जाऊन तुमच्या पाहुण्यांना सांगतील, पप्पा मामांनी कपडे घेतले हो, माझे मामाकाने खूप चांगले आहेत. 1000-2000 बहिणीचं प्रेम विकत घेता येतं, इतकी साधी आमची बहीण आहे. आणि मग ती सणाला वाट बघते, अरे गाडी घुंगराची घेऊन बंधू माझा येईल ग, माहेराच्या सणाला बंधू मला नेईल. गाडी घुंगराची घेऊन बंधू माझा येईल ग, माहेराच्या सणाला बंधू मला नेईल ग. माहेराच्या सणाला बंधू माझा नेईल ग, गाडी घुंगराची घेऊन बंधू माझा येईल ग. आणि पूर्वीच्या काळी महिला वर्ग आखजी दिवाळीला जायच्या ना गावाकडे, आजूबाजूच्या मैत्रिणी सगळ्या माहेराला आलेल्या पोरी एका गल्लीमध्ये पाल टाकायच्या, त्या पालवरती सगळ्या मैत्रिणी बसायच्या, गप्पा मारायच्या. आखजीच्या दिवशी गावाच्या बाहेर जाऊन झाडाला झोके बांधायच्या, झोके खेळायच्या. आता टाइम नाही राहिला, आता आखजी नाही, दिवाळी नाही, आता माणसांकडे वेळ शिल्लक राहिला नाही नाते जपासायला. आणि ठीक आहे, जो होता तो काळ निघून गेला.